हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 41 आणि 42 या श्लोकांवर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, ती वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, आपल्या मित्राला म्हणजेच श्रीकृष्णाला सहस्रशीर्ष आदी रूपात अर्जुनाने पाहिलं. कसं रूप होतं ते? हजारो मुख, हजारो हात वगैरे असलेलं विश्वरूप आहे, ते अर्जुनाने पाहिलं. तर भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला असं असंख्य हजारो मुख असलेलं रूप दाखवलं. त्यानंतर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांची स्तुती केली, त्यांना प्रणाम अर्पण केले. आधी अर्जुन आहे तो श्रीकृष्णांबरोबर सखा या भावामध्ये, रसामध्ये आदान प्रदान करत होता. आता भगवंतांचं हे ऐश्वर्य पाहिल्यावर तो जो सखा भाव होता, साख्य होतं, त्यामध्ये ऐश्वर्य ज्ञान सुद्धा झालेलं आहे. आता अर्जुन विचार करतो आहे या 41 आणि 42 या श्लोकांप्रमाणे. तर या दोन श्लोकामध्ये अर्जुन भगवंतांना आपले विचार भगवंतांसमोर मांडत आहे. म्हणजे अर्जुन जाणतोय की भगवान श्रीकृष्ण आहेत ते माझे मित्र आहेत, पण त्याने हे सुद्धा जाणलंय की ते कोण आहेत? श्रीकृष्ण आहेत, ते भगवान आहेत. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, अर्जुन म्हणतोय की हे भगवान श्रीकृष्ण, तुम्ही केवळ माझे मित्र आहात असाच विचार करून आणि तुमच्या विश्वरूपाच्या महानतेचा अनुभव न केल्या कारणाने मी पूर्वी अचानकपणे आणि विशेष काळजी न घेताना मित्रत्वाच्या साख्य प्रेमामुळे <clears throat> तुम्हाला काहीही बोलून जात असे. माझ्या त्या चुकीच्या वागणुकीबद्दल, अपराधांबद्दल मला क्षमा करा. यावर वैष्णव आचार्य म्हणजे हे जे श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते लिहितात की अर्जुन आता भगवंतांना म्हणतो आहे की मी असा चुकीचा वागलो, म्हणजे अपराधांबद्दल क्षमा करा. तर जर भगवान श्रीकृष्णांनी त्यावेळी अर्जुनाला विचारलं असतं की तू असं मला काय बोलायचास, तर यावर अर्जुन उत्तर देतो आहे या श्लोकामध्ये, 41व्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत म्हणतो आहे, मी म्हणायचो हे कृष्ण, हे यादव, हे सखे इति, हे मित्र. तर हे बोलणं जे आहे अर्जुनाचं ते भगवान श्रीकृष्णांप्रती अपमानजनक कसं आहे, भगवंतांचा त्यातून अपमान कसा होऊ शकतो हे समजवताना श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवंतांना या प्रकारे नावांनी पुकारणे, हाक मारणे ह्यात अनादर दिसतो. तर जसं अर्जुन आहे त्यांनी तो काय म्हणतो आहे, मी तुम्हाला हे कृष्ण असं बोललो, तर असं मी बोलायला नको होतं. पण आपण हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे की जो दास्य भावनेमध्ये आहे, दास्य भावात आहे, त्याने आपल्या स्वामींना असं बोलणं अपमानकारक आहे. म्हणजे दास आहे तो आपल्या स्वामींना म्हणेल की हे मित्र किंवा कृष्ण असं म्हणेल तर ते अपमानकारक आहे. पण अर्जुन जेव्हा अशी वाक्य भगवान श्रीकृष्णांना बोलला होता तेव्हा अर्जुन आहे तो भगवंतांशी मित्रत्वाच्या नात्याने सगळं काही बोलला होता. पण आता भगवान श्रीकृष्णांमध्ये विश्वरूपाचं दर्शन केलं आहे, त्यामुळे अर्जुनाचा जो साख्यभाव आहे त्यात ऐश्वर्य ज्ञानाचं मिश्रण झालं आहे. आणि म्हणून अर्जुनाला वाटतं की मी पूर्वी तसं बोललोय भगवंतांना, भगवंतांचा मी अपमान केला आहे. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की अर्जुन पुकारायचा हे कृष्ण, तर तो त्यांच्या नावाआधी श्री म्हणायचा नाही. तर श्री कृष्ण हे आदरार्थी आहे, पण नुसतं कृष्ण म्हणणं हे कसं आहे, अनादर म्हणजे आदर न दाखवण्याप्रमाणे आहे. हे यादव असं अर्जुन म्हणायचा तर ते सुद्धा अपमानासारखं, अनादरासारखं आहे, म्हणजे आदर न करण्यासारखं आहे. का? कारण श्रीकृष्णांना संबोधन करून त्यातून तो काय म्हणू इच्छिता, तू यादव कुळातला आहे. तर यादव कुळातील भगवान श्रीकृष्णांचं जे स्थान आहे, विशेष राजकीय स्थान, महत्त्व, ते काही नुसतं यादव म्हणून प्रकट होत नाहीये. तर मग श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुनाने श्रीकृष्णांना हे यदुनंदन म्हणजे यदुकुळाचे, तुम्ही यदुकुळाला आनंद देणारे किंवा हे यदुश्रेष्ठ असं बोलायला हवं होतं. अर्जुन म्हणाला आहे हे सखे, हे मित्र असं म्हणणं सुद्धा अपमानाचं आहे. का? कारण असं बोलून अर्जुन आहे तो स्वतःला श्रीकृष्णांच्या समान मानत असायचा. तर अशा प्रकारे 42वा जो श्लोक आहे त्याबद्दल पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुन म्हणतो आहे, तुमच्यासोबत खेळताना, शयन करताना, बसताना, खाताना, चेष्टा करत मी तुमचा सन्मान केला नाही. तुम्ही तर सत्यवचनी आणि सरळ स्वभावाचे आहात, मात्र कधी एकांतात तर कधी मी अनेक मित्रांसमवेत समोर मी तुमच्याशी तिरकस बोललो आहे. अर्जुन भगवंतांना पुढे म्हणतो की माझ्या अशा वागण्यामुळे अपराध झाले आहेत, त्यासाठी हे भगवंता तुम्ही मला क्षमा करा. याप्रमाणे अर्जुन भगवंतांना विनवणी करतो आहे, प्रार्थना करतो आहे. तर अर्जुन म्हणतो आहे हे अच्युत. तर 42व्या श्लोकाची तिसरी ओळ आहे, त्यात तो हा शब्द वापरतो आहे. तर अच्युत म्हणजे काय? तर अर्जुनाला म्हणायचं आहे की हे भगवंता, हे अच्युत, मी तुमच्याप्रती केलेल्या अपराधांना तुम्ही सहन करत माझे मित्र बनून राहिलात, ही तुमची महानता आहे, तुम्ही अच्युत आहात. तर एकदा व्यक्तीला भक्तिभावनेने भगवान श्रीकृष्णांबरोबर एखाद्या व्यक्तीने जर भगवंतांबरोबर आपला संबंध जोडला तर भगवंत त्या भक्तावर कृपा करायला कधीच विसरत नाहीत, कधीच चुकत नाहीत. असे हे भगवंत आहेत, त्यांना अच्युत म्हटलं जातं. आणि जर हा भगवंतांची सेवा करणारा, भगवंतांवर प्रेम करणारा व्यक्ती आहे, त्याने भगवंतांप्रती जर काही अपराध केला तरी भगवंत त्याला लगेच माफ करतात. तर असे हे महान भगवंत आहेत, ते त्या अपराध करणाऱ्या व्यक्तीशी, त्या भक्ताशी आपला संबंध आहे ते कधीच तोडत नाहीत. तर असे हे भगवान श्रीकृष्ण आहेत, ते आपला इतरांवर कृपा करण्याचा जो गुण आहे तो कधीच सोडत नाही, कधीच त्यागत नाहीत. आणि म्हणून भगवंतांना इथे अच्युत असं म्हटलं आहे. तर वैष्णवाचार्य आहेत ते समजवतात की भगवान श्रीकृष्णांचा अर्जुन हा अतिप्रिय आणि निकटचा सखा होता, मित्र होता. अर्जुनाच्या अशा बोलण्याने भगवान श्रीकृष्णांना कधी वाईट वाटले नव्हते, उलट आनंद मात्र त्यांना व्हायचा. कारण अर्जुन आहे तो काय आहे, मोठ्या प्रेमाने भगवंतांची सगळं आदान प्रदान करायचा.
मात्र अर्जुनाने आता आपल्या मित्राची महानता जाणली आहे आणि आपण त्याच मित्राला पूर्वी कसे एकेरी बोलायचो याचा विचार अर्जुनाने केला आणि हे 41 आणि 42 श्लोक आहेत ते अर्जुनाने भगवंतांना म्हटले आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.